KARMDAND Marathi वर्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंतीनिमित्त छावाच्या वतीने प्रतिमा पूजन. उमरगा, तारीख चौदा. स्वराज्याचे दुसरे छत्रपती, स्वराज्य रक्षक रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दिनांक चौदा मे रोजी उमरगा शहरातील शासकीय दूध डेअरीसमोर प्रतिमा पूजनाचे आयोजन छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून घोषणा देण्यात आल्या. यावेळी शिवसेनेचे बळीमामा सुरवसे, योगेश तपसाळे, शरद पवार राष्ट्रवादी शरद पवार गट, संजय पवार, भाजपाचे चंद्रशेखर पवार, महावितरणचे जाधव साहेब, बडेसाहेब, जिजाऊ ब्रिगेडच्या रेखाताई सूर्यवंशी, सुनंदाताई माने यांच्यासह छावा क्रांतीवीर सेनेचे तालुका अध्यक्ष विष्णू भोसने, शहराध्यक्ष सुमित घोटाळे, तालुका अध्यक्ष अमोल पाटील, I T सेलचे शैलेश लोखंडे व श्याम आबाचाने, संतोष भोसले, जालिंदर भोसले, राम जाधव, शुभम भोसले यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KARMDAND Marathi वर्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.